सेवेची ही परंपरा भारतामध्ये अत्यंत जुनी आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जी संस्कृती आहे, या संस्कृतीमध्ये आणि पाश्चिमात्य संस्कृतीमधला जर मुख्य काही फरक असेल तर पाश्चिमात्य संस्कृती म्हणते सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ज्याच्यात शक्ती आहे तो जगेल, जगण्याकरता संघर्ष करावा लागेल. पण आम्ही असं म्हणतो, जो जन्माला आला आहे तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आमच्या विचारातला मूळ फरक आहे. आणि म्हणून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला जगवण्याची जबाबदारी ही समाजाची आहे आणि त्याचा मूल मंत्र हा सेवेचा आहे. हा विचार घेऊन आपण सगळे काम करत असतो आणि म्हणूनच या सेवेच्या वाटेवर अशा प्रकारचं जे कार्य आज भारत विकास परिषदेच्या माध्यमातून चाललंय ते खरोखर अत्यंत चांगलं आहे.